रेकॉर्डला टाकतो, स्क्रीन शेअर करतो बा मी तुमच्याशी. हा, स्क्रीन बदलली.
हो सर.
बदलली सर.
दर्शन कणाद ऋषी सांगा.
हो सर.
वैशेषिक
काळ इसवी सन
हो सर.
हा हा हा
पूर्व. बदलली सर.
बदलली, ठीक आहे, व्हेरी गुड. आता आपण पाहणार आहोत आजपासून वैशेषिक दर्शन. एक साधारणतः एक दहा लेक्चर मध्ये आपलं वैशेषिक दर्शन संपेल. म्हणजे का संपेल? कारण की वैशेषिक दर्शनामध्ये जी प्रमाण चर्चा आहे ती आपण प्रमाण चर्चा आता करणार नाही. न्याय दर्शनात जी आपण प्रमाण चर्चा केली आहे तीच प्रमाण चर्चा वैशेषिक वैशेषिकांनाही मान्य आहे. प्रमाण म्हणजे जे शब्द प्रत्यक्ष म्हणून उपमान जे शब्द प्रमाण पाहिलेत आपण, ते प्रमाण यांना देखील मान्य आहे वैशेषिकांना, त्याच्यामुळे ते रिपीट नाही करणार. वैशेषिकाचे जे ऋषी आहेत ज्यांनी वैशेषिक दर्शन सांगितलं ते आहे कणाद ऋषी, ठीक आहे. किंवा यांनाच दुसरं नाव औलुक्य दर्शन देखील म्हणतात, ठीक आहे. वैशेषिक दर्शनाला मुनीच्या पुत्रांनी तयार केलं म्हणून त्याला औलुक्य असं देखील म्हणतात. त्याचा काळ परफेक्ट सांगता येत नाही येत नाही पण ढोबळमानाने तो इसवी सन पूर्व शतक आहे असं आपण म्हणू. याच्यावर जे भाष्य ग्रंथ लिहिले आहे ते पदार्थ धर्म आहे, जे प्रशस्त पाद यांनी चौथ्या शतकात लिहिले आहे. आणि सगळ्यात प्रसिद्ध ग्रंथ जर याचा असेल तो आहे तर्कसंग्रह. एक छोटीशी पुस्तिका आहे तर्कसंग्रहाची, म्हणजे विशाल असा वैशेषिक दर्शनामध्ये प्रवेश करायचा आहे तर काही बेसिक गोष्टी वैशेषिकाच्या माहिती पाहिजे. सरसकट आपण जाताय ना, आपल्याला काही तर आपल्या आयडियाज क्लिअर पाहिजे, तर मग त्या आयडियाज क्लिअर करण्यासाठी एक प्रवेश ग्रंथ म्हणून एक पुस्तक आहे तर्कसंग्रह नावाचं, जे अनन्य भट्टाने लिहिलं आहे, ठीक आहे. तुम्हाला तर्कसंग्रह हा विचारलं जाऊ शकते ऑब्जेक्टिव्ह मध्ये. या ठिकाणी दोन पद्धतीचे ऑब्जेक्टिव्ह विचारले जाऊ शकते या स्लाइड मध्ये. एक विचारेल की वैशेषिक दर्शनाचे प्रणेते कोण आहे किंवा वैशेषिक दर्शन कुणाचं आहे, तर ते कणाद मुनीचा. किंवा जर समजा विचारलं तर पदार्थ धर्म कुणाचा आहे तर मग तो प्रशस्त पाद यांचा. आणि आ हा नॉर्मली हा विचारला जातो की तर्कसंग्रह कुणी लिहिलं, अनन्य भट्ट, डबल न आणि त्याच्यावरती परत अन्न भट्ट, न व ट्रेस आहे, भरपूर ट्रेस आहे तीनदा, अन्न भट्ट किंवा अनन्य भट्ट यांनी ते लिहिलं आहे, ठीक आहे. या पद्धतीने ऑब्जेक्टिव्ह तुमचे विचारले जाऊ शकते. पुढे बघू आपण आता. मला फक्त स्लाइड चेंज झाली का सांगत चला.
हो सर.
झाली?
हो सर.
हो सर.
वैशेषिक दर्शन लिहून आलाय
नाही.
हो सर.
हो सर.
आशिष.
झाली झाली.
हा
झाली सर.
हा काही संपूर्ण वैशेषिक दर्शनाचे जे हा जे वैशेषिक दर्शनाचं जे तत्वज्ञान आहे ते कशाच्या आधारावर आहे, तर ते आहे सप्त पदार्थावर.
झाली. सप्त पदार्थ आहे.
म्हणजे याची संपूर्ण फिलॉसॉफी आपल्याला या सात पदार्थामध्ये अभ्यासायची आहे. वैशेषिकांच्या मते किती पदार्थ असं देखील विचारलं जाऊ शकते, तर ते किती आहे? सात. न्यायाच्या मते किती, तर न्यायाच्या मते सोळा पदार्थ.
सप्त.
ठीक आहे, हे एक लक्षात ठेवा, न्याय सोळा पदार्थ सांगतो आणि वैशेषिक सात पदार्थ. इथे बघा आपल्याला या स्लाइड मध्ये कणाद पाणिनीयाच्या सर्व शास्त्र उपकारकम, म्हणजे कणाद जे वैशेषिकाचे प्रणेते आहे आणि पाणिनी ज्यांनी अष्टाध्यायी लिहिली आहे व्याकरणाच्या दृष्टीनं, म्हणजे सर्व शास्त्र उपकारक हे दोन ग्रंथ कणाद आणि पण दोन जे आहेत ऋषी आहेत, कणाद ऋषी आणि पाणिनी ऋषी, हे दोन ऋषी काय म्हणतात की म्हणजे आणि कणाद आणि पाणिनी सर्व शास्त्र उपकारक आहे, सगळ्या शास्त्राला उपकारक आहे. पाणिनी व्याकरणासाठी उपकारक आहे आणि कणाद शास्त्रासाठी, त्याच्यामध्ये दर्शन वगैरे सगळं. तर याची जी फिलॉसॉफी आहे, संपूर्ण जीवनाचं सार किंवा जे काही मोरल आहे ते सगळं कशावर डिपेंड करते, हे सात पदार्थावर सांगितलं आहे. आपण एक एक पदार्थ बघू, तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह विचारलं जाऊ शकते आणि नॉर्मली विचारतातच की वैशेषिकांनी किती पदार्थ सांगितले आहेत, वैशेषिक मते किती पदार्थ, मग सप्त पदार्थ, हे तुमचं ऑब्जेक्टिव्ह उत्तर राहायला पाहिजे. ठीक आहे, आता याच्यामध्ये सप्त पदार्थामध्ये मध्ये काय आहे? द्रव, गुण, कर्म, सामान्य, विशेष, समवाय आणि अभाव. आता या वैशेषिक दर्शनाचं नाव वैशेषिकच का पडलं? त्याच्या मागचं एक सांगितलं जातं की इथे विशेष नावाचा एक पदार्थ सांगितला आहे. या विशेष नावाच्या पदार्थावरून याचं नाव वैशेषिक पडलं.
वैशेषिक दर्शन.
ठीक आहे, बाकी तुमच्याकडे नोट्स आहे, त्याच्यात थोडा डिटेल्स आहे. माझ्या बुक्सच्या नोट्स आहे का तुमच्याकडे? बुकाच्या नोट्स आहे का? हँडरायटिंग म्हणजे माझ्या हँडरायटिंगच्या नोट्स आहेत का?
आहे सर माझ्याकडे. तुम्ही पाठवले होते ते वाली ना?
ती नाही, ती तर टायपिंग वाले आहेत ना, ते संगमनेर वाल्या झाल्या. दुसऱ्या मी दाखवतो, फोटो दाखवतो.
तर रिटर्न मध्ये तुम्ही एक पे पेजेस वर पाठवले होते पहा, ते वाली म्हणता का? नाही, तशी नाही आहे.
असं आहे का?
नाही.
नाही सर, नाही.
नाही सर, ह्या नाही आहेत सर.
हो सर.
नाही नाही नाही, हे वाली नाही आहे.
ठीक आहे ठीक आहे, मी तुम्हाला हे वैशेषिक दर्शन आज पीडीएफ पाठवून देतो. ठीक आहे,
हो सर.
हो सर.
ते तुम्ही वाचले की तुम्हाला सोपं आहे, खूप सोपं आहे, लक्षात येऊन जाईल. आता याच्यातले जे आपण काही पाहणार आहोत ते याच्या अगोदरही आपण एकदा ओव्हरलुक केलं होतं, बस तेवढं विशेष ते नव्हतं, फक्त ओरली गेलो होतो, त्याच्यामुळे आपण याला थोडा रिपीट करतो. ते द्रवगुण कर्म सामान्य विशेष समवाय आणि अभाव या सात पदार्थामध्ये संपूर्ण वैशेषिकांची फिलॉसॉफी बसली आहे. एक एक पदार्थ पुढे पाहत जाऊ आपण. पहिला पदार्थ द्रव. कोणता पदार्थ आहे?
द्रव.
द्रव्य.
दिसते का? स्लाइड आली का?
आली सर.
हो सर.
ठीक आहे. आता द्रव पदार्थ बाकीचे पद्धतीने हे विचारतात की द्रव किती सांगितले, मग ते गडबड आहे तुम्हाला. वैशेषिक मध्ये एवढ्या संख्या आहेत, एवढा ऑब्जेक्टिव्ह बसू शकते की भरपूर. तर द्रव जे सांगितले आहे ते नऊ आहे. कती द्रव्याने? नवद्रव्याने.
नऊ.
कती द्रव्याने? नवद्रव्याने.
नऊ.
मग द्रव नऊ मध्ये कोणते कोणते? पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. यालाच आपण परत पंचमहाभूत वगैरे म्हणतो. याला काय म्हणतो? इथे काय टेक्स्ट होत नाही का?
महाभूते.
टेक्नॉलॉजी नाही का? आत्मसात व्हायला थोडा वेळ लागेलच, प्रत्येक गोष्ट वेगवेगळ्या ठिकाणी जाते. आता हे जे आहे आकाशपर्यंत पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, हे पंचमहाभूत आहे. ठीक आहे. पंचमहाभूत तुम्ही शिकलात की नाही? शक्तिमान पाहिलं का तुमच्यापैकी काही जणांनी?
हो सर.
हो सर.
हा, शक्तिमानच्या जे शेवटी दाखवायचे बघा पाठीमाग,
हो सर.
हा, तर हे संपूर्ण पृथ्वी म्हणजे मनुष्य जो जो महाभूतांपासून बनलाय ते पंचमहाभूत. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे द्रव सांगितले आहे एक आत्मा आणि मन. ठीक आहे, एक मिनिट मी तुम्हाला, ठीक आहे, द्रव किती सांगितले आहे? पाच. आपण एक एक द्रव बघू. पहिला पृथ्वी.
ठीक आहे, दिसते का? बदलली का स्लाइड?
सर.
हो सर.
बदलली सर.
गंधवती पृथ्वी. ठीक आहे,
सर.
हा अरे अपग्रेड मागते बरं. चला, दहा मिनिट शिल्लक आहे आपले शेवटचे. आपण मी परत चालू करू व्हिडिओ, तुम्ही लगेच जॉईन व्हा. ठीक आहे, हा संपला की लगेच चालू करू, जॉईन व्हा. हा जर आपला पोर्शन दहा मिनिटात संपला तर मग व्हेरी गुड, कारण की हा झालेलाच पोर्शन आहे. आता कोणीतरी हे होतं आकाश वासेकर असेल. ठीक आहे, पृथ्वी, पृथ्वी हे पहिलं द्रव्य आहे आणि तिचं लक्षण काय? पृथ्वी गंधवती. बघा या ॲरो मध्ये लिहिलं आहे गंधवती. पृथ्वीचं लक्षण काय आहे? का ती सेंटेड आहे. म्हणजे पृथ्वी तलावाची कोणत्याही वस्तूला जो गंध आहे, जो सुगंध आहे किंवा जो घाण वास आहे तो ते पृथ्वीमुळे आहे, ते पृथ्वीचं लक्षण आहे असं कणाद म्हणतात. मग त्या लक्षण असलेल्या गंधवती लक्षण असलेल्या पृथ्वीचे दोन भाग होतात, एक होते नित्य आणि दुसरं होते अनित्य. नित्य म्हणजे परमाणु रूपात शेवटचं टोक, त्याच्यात काही बदल होत नाही, अगदी परमाणु परमाणु बारीक. आणि दुसरा जो अनित्य प्रकार आहे, अनित्यामध्ये कार्यरूप आहे परत, म्हणजे इकडे परमाणु रूप आहे तो शेवटचा आहे, तो काही कामी येत नाही. आणि एका छोट्याशा बारीक टोकाला सहा वेळा कापणे आणि त्यातला जो सहावा छोटा भाग राहील त्याला म्हणतात अणु. ठीक आहे, परमाणु मुख्य अणु आपण म्हणजे शेवटचा, त्याच्यानंतर त्याचं काही काम होत नाही. तर तसा तो नित्य झाला, तो तो काही अस्तित्व त्याचं नाहीच होणार नाही, तो नित्यच राहील. अनित्य जो आहे तो मात्र कार्यरूपात आहे. अनित्य जो कार्यरूपात आहे तो तीन पद्धतीत परत याचे तीन भाग होतात, शरीर, इंद्रिय, विषय भेदात. पुन्हा त्रिविध, शरीर, इंद्रिय आणि विषय भेदात. याची डायग्राम आपण त्या दिवशी काढलेली होती, त्या लेक्चर घेतलं होतं, डायरेक्ट लेक्चर घेतलं, त्याच्यामुळे तुम्हाला समजलं नाही म्हणून समजलं की नाही एक शंका होती म्हणून आपण काय करतो याला रिपीट करतो. मग आता हे कार्यरूपामध्ये जे तीन भाग सांगितले, शरीर आहे, मग पृथ्वीचं शरीर कोणतं आहे? मग पृथ्वीचं शरीर, पृथ्वीचं इंद्रिय आणि पृथ्वीचा विषय, ठीक, असं आपल्याला द्यायचं. मग पृथ्वीचं शरीर काय? तर मनुष्य, पशु, जे काही मनुष्य आहे संपूर्ण आणि पशु आहे ते सगळं जे काही आहे ते पृथ्वीचं काय आहे? शरीर आहे. ठीक आहे. आणि इंद्रिय काय आहे?
इंद्रिय नाक आहे. का बरं नाक आहे? कारण की तिचं लक्षणच गंध आहे. गंध लक्षण असल्यामुळे गंधाचा ग्राहक, गंध स्वीकारण्याचं माध्यम ते आहे नाक, नासिका, म्हणून ते काय म्हणतात, नासिका जे आहे त्याचा इंद्रिय आहे. आणि विषय काय आहे? डोळ्यांनी काय दिसते, कशाला पृथ्वी म्हणायचं? माती पाषाण आदी याला पृथ्वी म्हणायचं. ठीक आहे, हा याच पद्धतीने तुम्हाला विचारेल. पृथ्वी सेपरेट विचारणार नाही, पण नवद्रव्य विचारेल. नवद्रव्य एक्सप्लेन करा. त्याच्यावेळी तुम्हाला सांगायचं की गंधवती पृथ्वी सा द्विधा नित्य अनित्याच्या, नित्या परमाणुरूपा अनित्या कार्यरूपा, पुन्हा त्रिविधा अनित्या पुन्हा त्रिविधा त्रिविधा कार्य शरीर इंद्रिय विषय भेदा, मनुष्य पशु आदी शरीर, इंद्रिय ना नासिका इंद्रिय विषय विषय माती. आता माती आपण घेतलं त्याला, याला पाषाण म्हणजे दगड वगैरे, ठीक आहे, मृत माती, मृत पाषाण असं आहे. मृत पाषाण म्हणजे मृदा आणि पाषाण, माती आणि धोंडे, हे झाले याचा विषय. एवढं तुम्हाला पृथ्वीचं सांगायचं आहे. ठीक आहे, पुढचा बघा, पुढचं द्रव्य आप. शीत स्पर्शवत आप, शीत स्पर्शवत आप. पाण्याचा आप म्हणजे पाणी, त्याचा स्पर्श कसा आहे, लक्षण काय आहे की त्याचा शीतल स्पर्श हे त्याचा लक्षण आहे. त्यानंतर मग त्याचे दोन भाग, नित्य नित्याचे नित्य सेम परमाणुरूपा आणि अनित्य कार्यरूपा. त्याचे कार्यरूपाचे पुन्हा तीन भाग, शरीर इंद्रिय विषय तरी सेम आहे. शरीर काय आहे आपचा, वायू लोक, वरुण लोक, ठीक आहे. इंद्रियाचा जीभ आहे, इंद्रिय जीभ आहे ग्रहण करण्याचं माध्यम. आणि विषय काय आहे, नदी समुद्र इत्यादी, ठीक आहे, समुद्र सरित आदी. लक्षात येते? सेम एकच फॉर्मॅट चालते आता, बदलले काय, तेज आलं.
हो सर.
हो सर.
तेच.
हो सर.
आता कृष्ण स्पर्श सॉरी उष्ण स्पर्शवत तेज. तेज काय उष्ण, आप काय शीत स्पर्शवत आणि तेज काय उष्ण स्पर्शवत, ठीक आहे. याचा स्पर्श कसा आहे, उष्ण आहे. आता याला म्हणतात नित्य अनित्य परत दोन भाग आणि अनित्य अनित्याचे पुन्हा तीन भाग. त्याच्यामध्ये शरीर, आदित्य लोक, इंद्रिय, आदित्य लोक म्हणजे अग्निलोक, ठीक आहे. इंद्रिय आहे चक्षु, चक्षुचा जो पल जो काय छोटासा भिंग असतो ना, बिलकुल छोटा लाल लाल फोटो वगैरे काढतो अंधारात, आपल्याला एक तो डॉट दिसतो ना सर्कल जनावरांच्या डोळ्यात आपल्या डोळ्यात, तर तो आहे तो ते इंद्रिय आहे. आणि विषय काय आहे म्हणजे तो विषय चार पद्धतीची अग्नी.
मग भौम आहे, दिव्य आहे, आपण हे पाहिलं आहे म्हणून रॅपिड स्पीड न चालू आहे आपण थोडा. भौम म्हणजे काय, तर भूमीच्या आतमध्ये जमिनीत असणारी अग्नी, जे लावारस म्हणतो ना, तुम्ही ते पाहिलं ना, लावारसचा व्हिडिओ पाहिला असाल निलेश नितेश खराडे सरांचा, तो लावारस.
हो सर.
दिव्य आहे आकाशात असणारा अग्नी, जे विजेचा कडकडाट होऊन तो अग्नी वगैरे होतो तो दिव्य. औदर्य म्हणजे पोटात असणारा अग्नी, ठीक आहे, औदर्य उदर्य पोटाच्या आत. आणि आकरज म्हणजे जे काय खातो आपण त्याच्यानंतर जो निर्माण होते, जी ऊर्जा निर्माण होते ते अकरज, ते अकरज झालं ते आकरज पाहिजे. ठीक आहे, हे लक्षात घ्या. व्हिडिओ येते तुम्हाला, याच्यात परत तुम्ही तुमचे डाऊट्स क्लिअर करा. वेळ आपला थोडा कमी असल्यामुळे आपण स्पीडने चाललो. वायू, ठीक आहे. आता वायू काय आहेत? वायू सेम रूपरहित स्पर्शवान. याचं कसं रूपरहित, याला रूप नाही, पाहू शकत नाही, पण स्पर्श होऊ शकते. याचं लक्षण काय की रूपरहित स्पर्शवान वायू, नित्य अनित्य परत. अनित्य जो आहे, नित्य आपल्याला परमाणु रूपात आहे. या पद्धतीने डायग्राम काढू शकता तुम्ही परीक्षेमध्ये. अनित्य कार्यरूपा शरीर इंद्रिय विषय भेदात.
अपेक्षेप्रमाणे.
ठीक आहे, स्लाइड बदलले ना? हा, आता आली का वायू परत?
हो सर.
हो सर.
ठीक आहे. आता शरीर, हा वायू, वायूचं शरीर काय आहे?
आली.
वायुलोक. इंद्रिय त्वचा, स्पर्श होतो, उष्ण स्पर्श. आपण जिभेने स्पर्श उष्ण घेऊ शकत नाही, म्हणून उष्ण स्पर्श कसा? तुम्ही पाणी, एखादी पाणी गरम करायला ठेवलाय बकेटमध्ये, तर बोटला घेऊन पाहता का? का हात टाकून पाहता? हातच लावून पाहतो ना, स्पर्शाने ज्ञान घेतो ना गरमचं. हा, थंड्याचं लगेच ज्ञान जिभेनं होऊ शकते आपचं.
हो सर.
आणि विषय काय आहे तर झाडाचे कंपन, हे काही जे आपल्याला झाड वगैरे हलताना दिसते, तर तो काय झाला, तो विषय, तो आपल्याला ज्ञान करून देतो हवेचा, म्हणून तो विषय झाला. मित्रांनो, हे चार जे आहेत आपल्याला वायू दिसतंय का नाही तुम्हाला? काही स्लाइडच दिसत आहे?
वायू दिसत आहे ना सर.
हा, बाकी हे दिसते का तुम्हाला? टी, माऊस, सिलेक्ट वगैरे कलर आले का स्क्रीनवर?
नाही.
नाही ना, बरं,
स्लाइडच.
स्लाइड दिसते ना?
हो सर.
चला ठीक आहे. आता या अशा पद्धतीने आपल्याला शिकायचं वायू. ठीक आहे. याच्यानंतरचे जे उरलेले जे हे आहेत आशिष, उरलेले जे काही टॉपिक्स आहेत ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघू. आता हा जो व्हिडिओ आहे मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो ग्रुपवर, त्याच्यात काही अडचण राहिली तर विचारा. ठीक आहे,
ठीक आहे सर. हो सर.
चला चला ठीक आहे. उद्याच्या लेक्चरला आपण उरलेले याचे जे काही आता चार झाले, पाच जे राहिले ते बघू. फास्टली याच पद्धतीने जाऊ, थोडं फास्ट जाऊ.
हो सर, हा झाला आहे सर याच्या आधी.
हो, हा झालाय म्हणून मी आपण एवढा फास्ट घेतलाय. ठीक आहे, चला चला ठीक.
हा ठीक आहे. हो सर. धन्यवाद.